नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर. जाणून घेऊयात शनिवार दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार अठरा रोजीच्या करमाळा तालुक्यातील घडामोडी. येत्या निवडणुकांमध्ये आधुनिक यंत्राद्वारे मतदान घेण्याची तयारी करण्यात येत आहे. यात ई व्ही एम मशीनसह कोणाला मतदान केले हे दाखवणारी व्ही व्ही पॅट मशीन असणार आहे. या पार्श्वभूमीवरच मतदान यंत्राची रचना व मतदानाचे प्रात्यक्षिक याबाबत करमाळा विधानसभा मतदारसंघात तहसील प्रशासनाकडून सोमवारपासून जनजागृती करण्यात येणार आहे. भारत निवडणूक आयोग व सोलापूर जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार करमाळा विधानसभा मतदारसंघातील सर्व गावांमध्ये ई व्ही एम व व्ही व्ही पॅट मशीनबाबत जनजागृती कार्यक्रम आयोजित केल्याची माहिती तहसीलदार सुशील बेल्हेकर यांनी करमाळ्याची खबरला दिली आहे. येत्या सोमवारपासून हा कार्यक्रम राबविला जाणार असून करमाळा तालुक्यातील एकशे अठरा व माढा तालुक्यातील छत्तीस गावात मंडळ अधिकारी सादिक काजी व संतोष गोसावी यांच्या नियोजनाखाली जनजागृती मोहीम पार पाडली जाणार आहे. निवडणुकीत मतदान नोंदविताना मतदान यंत्रावर मतदान नोंदविल्यावर व्ही व्ही पॅट मशीनच्या डिस्प्लेवर मतदाराने मत दिलेल्या उमेदवाराचा क्रमांक, नाव व चिन्ह तात्काळ सात सेकंदासाठी दिसेल व सदर पावती व्ही व्ही पॅटमधील पेटीत पडेल अशी प्रक्रिया राहणार असून त्याबाबत या मोहिमेतून जनजागृती केली जाणार आहे. त्यामुळे या प्रक्रियेत मतदारांनी सहभागी होण्याचे आवाहन तहसील प्रशासनाकडून करण्यात आले आहे. शाळा डिजिटल करण्यासाठी संगणक, प्रोजेक्टर संच शाळेने घेतल्यानंतर कागदोपत्री शाळा ई स्कूल झाल्या, मात्र विविध कारणांमुळे शाळेत वीजच नसल्याने या ई साहित्याचा उपयोग नसल्याची वस्तुस्थिती अनेक शाळात आहे. मात्र शिक्षकांनी आणि शिक्षणप्रेमी ग्रामस्थांनी मनावर घेतले तर सर्व काही सुरळीत होऊ शकते हे मिरगव्हाण अंतर्गत लावंड वस्ती येथे दिसून आले आहे. येथील जिल्हा परिषद शाळेस गेल्या वर्षी ग्रामपंचायतीकडून चौदाव्या वित्त आयोग योजनेतून संगणक संच मिळाला होता, परंतु तो विजेच्या अभावी बंद होता. त्यावर उपाय म्हणून वस्तीवरील दानशूर व शाळेविषयी आपुलकी असलेल्या व्यक्तींच्या सहकार्यातून शाळेचे मुख्याध्यापक गणेश आडेकर यांनी एक वेगळी कल्पना राबविली आणि शाळेसाठी सोलर इन्व्हर्टर तयार करून घेतले आहे. त्यासाठी बंद पडलेल्या दिव्यांच्या सोलर प्लेट वापरण्यात आल्या असून या सोलर इन्व्हर्टरवर एक संगणक, दोन bulb, L E D T V अशा वस्तू सलग दहा तास चालू लागल्या आहेत. शाळा खऱ्या अर्थाने आता ई लर्निंग झाली असून येथील ई लर्निंग शिक्षणाला आता सुरुवात झाली आहे. या प्रकल्पासाठी काळेसर, सचिन लावंड, संतोष लावंड, मधुकर लावंड, बाबुराव लावंड, दत्ता लावंड, श्रीराम सुरवसे, जयराम सुरवसे, हरी सुरवसे, उमेश लावंड, अशोक चव्हाण, ज्ञानेश्वर लावंड, लक्ष्मण लावंड, फकीर लावंड यांच्यासह वस्तीवरील शिक्षणप्रेमींचे सहकार्य लाभल्याची माहिती आडेकर यांनी दिली आहे.
तालुक्यात काही ठिकाणी बोगस आपले सरकार सेवा केंद्र सुरू असून ती बंद करण्याची मागणी येथील महा ई सेवा केंद्र चालक संघटनेकडून करण्यात आली आहे. त्याबाबत येथील तहसील प्रशासनाकडे निवेदनही देण्यात आले आहे. सदर बोगस केंद्रांवर इतर गावातील I D व पासवर्डचा गैरवापर करून विविध प्रकारचे दाखले वितरित केले जातात. तसेच ग्रामपंचायतला मंजूर करण्यात आलेल्या I D व पासवर्डचाही गैरवापर होत आहे. त्यामुळे अधिकृत परवानगी देण्यात आलेल्या केंद्र चालकांना उपासमारीला तोंड द्यावे लागत आहे. तरी तालुक्यातील बोगस आपले सेवा केंद्र बंद करून दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. या निवेदनावर दत्तात्रय तळेकर, अरुण जगताप, महादेव लोकरे, पंकज वीर, सोनबा कोकणे, धनाजी जाधव, प्रमोद पेटकर आदींच्या सह्या आहेत. मुलीच्या वाढदिवशी शाळांमध्ये खाऊ वाटप, शैक्षणिक साहित्याचे वाटप तसेच ऊसतोड कुटुंबांना रजई आणि कामगारांच्या मुलांना कपडे वाटप करण्याचा उपक्रम मांगी येथील बागल कुटुंबाने राबविला आहे. यामध्ये गौरी गोरख बागल हिच्या दुसऱ्या वाढदिवसादिवशी तिचे चुलते मुंबई येथील स्टेट बँकेतील अधिकारी जालिंदर बागल यांनी हे उपक्रम राबविले आहेत. यावेळी त्यांनी मांगी येथील अंगणवाडीसह करमाळा शहरातील एकलव्य आश्रमशाळेत खाऊ वाटप केले. तर मांगी येथील जिल्हा परिषद शाळा व प्रगती विद्यालयात शाळा ग्रंथालयासाठी पुस्तकांची भेट दिली. याशिवाय मांगी परिसरात ऊसतोडीसाठी आलेल्या मजूर वर्गातील दहा कुटुंबांना रजईचे आणि त्या कुटुंबातील पाच चिमुकल्या मुलांना कपड्याची भेट बागल कुटुंबाने दिली आहे. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते राहुल जाधव यांच्यासह शाळेतील शिक्षक उपस्थित होते. पशुधन वाचविण्यासाठी राज्य शासनाकडून शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट अनुदान देण्यात यावे, तसेच साखर कारखान्यांकडून मोफत चारा छावण्या सुरू करण्यात याव्यात अशी मागणी प्रहार संघटनेकडून करण्यात आली आहे. याबाबत प्रहारचे राज्य संपर्क प्रमुख अतुल खुपशे यांनी आग्रही मागणी केली आहे. दुष्काळामुळे पशुपालक अडचणीत सापडले आहेत. जनावरे जगविण्याचे मोठे आव्हान सध्या समोर आहे. अशा स्थितीत तात्काळ उपाययोजना आवश्यक आहेत असे मतही खुपसे यांनी व्यक्त केले आहे. आष्टी तालुक्यातील साने गुरुजी प्रतिष्ठानच्या वतीने शैक्षणिक क्षेत्रासाठी दिला जाणारा राज्यस्तरीय पुरस्कार करमाळा तालुक्यातील पाथुर्डी प्राथमिक शाळेतील सहशिक्षिका सुरेखा चौरे गावडे यांना जाहीर झाला आहे. हा पुरस्कार येत्या तेवीस डिसेंबरला वितरित केला जाणार आहे. या पुरस्काराबद्दल सभापती शेखर गाडे, माजी सरपंच अजित तळेकर, जिल्हा परिषद सदस्य अनिरुद्ध कांबळे, मुख्याध्यापक महेश कांबळे, सतीश कळसाईत, संजय वाघमारे, भालचंद्र गावडे, राजेश्रीताई कोरे, शीतलकुमार मोटे, संतोष मोटे यांच्यासह गटशिक्षणाधिकारी महारुद्र नाळे, केंद्र प्रमुख मंगल शिंदे, नना देवकर, नामदेव रंधवे आदींनी अभिनंदन केले आहे. सहकारी संस्थांचे जिल्हा उपनिबंधक अविनाश देशमुख यांनी आज करमाळा बाजार समितीस सदिच्छा भेट दिली. यावेळी बाजार समित्यांनी शेतमाल तारण कर्ज योजना प्रभावीपणे राबविण्यासाठी जनजागृती करावी असे आवाहन देशमुख यांनी केले. याप्रसंगी सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे प्रशासक शैलेश कोथमिरे, मकाईचे चेअरमन दिग्विजय बागल, बाजार समितीचे उपसभापती चिंतामणी जगताप, येथील सहाय्यक निबंधक दिलीप तिजोरे आदी उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना दिग्विजय बागल यांनी महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाने शेतमाल तारण कर्ज योजना ही महत्त्वाकांक्षा योजना राबविली असून शेतकऱ्यांना केंद्रबिंदू ठेवून ही योजना कार्यान्वित करण्यात आली आहे. या योजनेचा जर शेतकऱ्यांनी लाभ घेतला तर हंगामाच्या काळात होणाऱ्या भावातील चढ उताराचा फायदा शेतकऱ्यांना घेता येईल असे सांगितले. तर शेतकऱ्यांनी शेतमाल ठेवल्यानंतर पुढील सहा महिने मुदत कालावधीमधील त्या शेतमालाची विक्री करावयाची आहे. या सहा महिने कालावधीचे गोदाम भाडे शेतकऱ्याला आकारले जात नाही असे बाजार समितीचे उपसभापती चिंतामणी जगताप यांनी स्पष्ट केले. यावेळी उपस्थितांचे आभार बाजार समितीचे सचिव सुनील शिंदे यांनी मानले. श्रीदेवीचा माळ अंतर्गत पवार वस्ती येथे प्रहार शाखेचा शुभारंभ करण्यात आला आहे. शाखेचे उद्घाटन प्रहारचे पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख अतुल खुपसे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राणा वाघमारे, संभाजी शिंदे, शरद एकाड, प्रकाश गोसावी, शाहरुख शेख, प्रवीण पवार, सूरज पवार, अजित शिंदे, शीतल पवार, आकाश पवार, नागेश पवार, प्रभाकर दौंडे, सचिन चांदगुडे, मंगेश दौंडे, सोमनाथ पवार, सुमित पवार, दिनेश पवार, प्रशांत सोरटे, विपुल बिडवे, सौरभ चव्हाण, मनोज बिडवे आदी उपस्थित होते. आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली समाजातील गरजू घटकांसाठी प्रहार कार्यरत राहणार असल्याचे खुपसे यांनी यावेळी सांगितले. करमाळा शहर व तालुक्यातील घडामोडी अशाच प्रकारे जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर.